नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सगळ्यांना आनंदी आणि आरोग्यदायी जावं हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे अमावस्या, दीपपूजन अमावस्या, दिव्याची अमावस्या. तर आज चातुर्मासातील पहिली अमावस्या आहे. तर अनन्यसाधारण महत्त्व आहे दिव्याच्या पूजनाचं. तर कशी केलेली आहे आपण पूजा आणि देवपूजा करायच्या अगोदर मी एक उटणं केलेलं आहे. बऱ्याच दिवसांपासून कमेंट येत होते की देव कसे उजळायचे म्हणून, तर त्यासाठी एक लागेल असं बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा दही घातलं आहे. गुलाबजल असेल तर ते घालू शकतो किंवा साधं पाणी घातलं तरी चालेल. नंतर आपले देव अगोदर पाण्याने स्वच्छ करायचे आणि नंतर देवांना हे उटणं लावून 5 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आणि नंतर फक्त स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे. अगदी चकचकीत निघतात आपले देव. अशाच या पद्धतीने मी सगळे देव स्वच्छ करून घेतलेले आहेत. आज अमावस्याच्या दिवशी देव स्वच्छ करून उजळून घेतलेले आहेत, त्याचसोबत दिवे देखील उजळून घेतलेले आहेत. आणि त्याचा एक नियम आहे की देव ज्या दिवशी आपण उजळू त्या दिवशी देवांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य करायचा असतो. तर त्यासाठी मी शिरा केलेला आहे. हे पाहताल तुम्ही, 5 मिनटं आपण महादेवाच्या पिंडीला उटणं लावून ठेवलं होतं आणि फक्त धुवून घेतलं, एकदम चमकतात बरं का आपल्या देव. पितांबरीने किंवा कोणत्याही केमिकल पावडरनी अजिबात देव घासायचे नाहीत. भांडे घासू शकतो पण देव अजिबात घासायचे नाहीत. त्यानंतर आपण देवपूजा करून घेतलेली आहे आणि दीपपूजनची तयारी करत आहोत. तर ज्या जागी आपल्याला दीपपूजन करायचं आहे त्या जागेवर अगोदर स्वस्तिक काढून घ्यायचं. ह्या पद्धतीचं स्वस्तिकावरती आपण हळदी कुंकू अक्षता अर्पण करणार आहोत. नंतर त्यावरती आपल्याला जो काही पाट किंवा चौरंग दीपपूजनासाठी ठेवायचा आहे तो ठेवणार आहोत. कोणत्याही पूजनाची सुरुवात ही स्वस्तिकापासून होते. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं, त्यामुळे आणि पाट ठेवलेला आहे आणि त्यावरती आपण लाल रंगाचं वस्त्र पाटावरती घातलेलं आहे. आता आज अमावस्या म्हणजे लक्ष्मीची आराधना करण्याचा दिवस आहे, त्यामुळे लक्ष्मीला प्रिय असलेला रंग हा लाल आहे, त्यामुळे आपण लाल रंगाचं वस्त्र घातलेलं आहे. त्याचसोबतच रविवार हा खंडोबाचा म्हणजे मल्हारीचा देखील दिवस असतो आणि मल्हारीला पिवळा रंग प्रिय आहे, त्यामुळे लाल आणि पिवळ्या रंगाचं आपण वस्त्र आपल्या देवबाप्पांना परिधान केलेले आहेत. आणि प्रत्येक दिव्याच्या खाली आपण पान ठेवणार आहोत. जेव्हा देवपूजा चालू होती त्यावेळी अगोदर 2 दिवे लावून घेतले होते आणि नंतर आपण समया लावून घेतलेल्या आहेत. समया चं पूजन करणार आहोत. त्या अगोदर आपण गणपती बाप्पांची अभिषेक घालून पूजा करणार आहोत. तर गणपती बाप्पांना आपण अथर्वशीर्ष किंवा गणपतीच्या मंत्राचा पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि नंतर साध्या पाण्याने देखील स्नान घालायचं आहे. आणि उजव्या बाजूला अक्षता ठेवून त्यावरती आपण गणपती बाप्पांना स्थानपन्न करणार आहोत. अक्षता ठेवल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांना आपण स्थानपन्न केलेलं आहे. आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेल्या दुर्वा, त्याचसोबत शमीची पाने. शमीचं पान हे श्रावण महिन्यामध्ये उपलब्ध होतं, मलाही झालं, त्यामुळे मी शमीचं पान वाहिलेलं आहे. महादेवाला त्याचसोबत गणपती बाप्पांना शमीचं पान हे फार प्रिय आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे हिरवंगार झालेलं असतं, पानं फुलं भरपूर मुबलक प्रमाणात उपलब्ध होतात, त्यामुळे सगळ्या प्रकारची पानं फुलं आपल्याला मिळाली जातात. तर नंतर आपण मध्यभागी एक छोटा चौरंग ठेवून त्यावरती छोटंसं वस्त्र घालून त्या वस्त्रावरती आपण पान ठेवलेलं आहे. नंतर अष्टलक्ष्मी दिवा ठेवलेला आहे पूजनासाठी आणि सर्व दिवे आपण ठेवून घेतलेले आहेत. सर्व दिव्यांना आपण प्रज्वलित केलेलं आहे. नंतर आपण त्याची पूजा केलेली आहे. प्रत्येक दिव्यांमध्ये तुपाच्या फुलवाती घातलेल्या आहेत आणि समईंमध्ये तेल घातलेलं आहे. आणि मध्यभागी जो अष्टलक्ष्मी दिवा आहे त्याचं देखील आपण पंचोपचारे पूजन केलेलं आहे. अष्टलक्ष्मी हा दिवा अनन्यसाधारण महत्त्व आहे. अमावस्याच्या दिवशी पूजन केल्यानंतर त्या दिव्याचं त्याच्यावरती 8 प्रकारच्या लक्ष्मी आहेत. आपण ही पूजा सविस्तर शुक्रवारी पाहणारच आहोत. नंतर आपण ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. दीपपूजन झाल्या झाल्या लगेच नैवेद्य दाखवायचा आहे, नंतर आरती करायची आहे. आणि संपूर्ण चातुर्मास हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये दिव्याच्या अमावस्याची कथा देखील आहे. संपूर्ण चातुर्मास ह्या पुस्तकामध्ये, ह्या पोथीमध्ये चातुर्मासात जितके काही सण येतात आणि जितक्या काही देवांच्या आराधना असतात त्या सर्व देवदेवतांच्या कथा आहेत, त्याचसोबत आरत्या आहेत, नंतर मंत्रस्तोत्र परिपूर्ण असं पुस्तक आहे, पोथी आहे. घरोघरी ही पोथी असायलाच हवी. तर कथा वाचल्यानंतर, आरत्या झाल्यानंतर जो काही आपल्या घरामध्ये अन्न शिजवलं जातं किंवा जो काही नैवेद्य केला जातो तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर आज आपण देव उजळले होते, म्हणजे देवांना उटणं लावलं होतं, त्यामुळे शिऱ्याचा नैवेद्य केलेला होता, तो दाखवून घेतलेला आहे. तर आजचं माझं दीपपूजन, दिव्यांची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. आपण रोज नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो आणि त्याचसोबत आपण सेवा देखील करत असतो वेगवेगळ्या प्रकारची. आणि आता उद्यापासून चालू होतो श्रावण महिना आणि उद्या तर पहिलाच सोमवार आहे. उद्या महारुद्र कसा करायचा, लघुरुद्र कसा करायचा हा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आणि चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत, नवीन रेसिपीजसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.